खूप खूप मस्त झालेला आहे पुलाव. हे नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडीनं खाणारसुद्धा लेकरं आणि आपल्यालासुद्धा आवडणार. नक्की ट्राय करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज पुलाव दाखवणार आहे. हे बघा, आता मी साहित्य घेतलेलं आहे. टमाटर प्युरी केलेली आहे मी दोन टमाट्याची, काजू घेतलेला आहे, आलं आणि लसणाची पेस्ट आहे, शेजवान चटणी आहे दोन चमच, थोडंसं पावभाजी मसाला आहे दोन चमच, लाल तिखट मी दीड चमच घेतलेला आहे, गरम मसाला आहे फक्त एकच चमच मी गरम मसाला आहे, जास्त नाही, कारण की ते सगळं तिखट असल्यामुळं थोडं कमीच टाका. आणि आपल्याला धने पूड घ्यायची आहे, फक्त अर्धा चमच मी घेतलेली आहे. तर मस्त आता मी मटर घेतलेले आहेत वाटीभर, बटाटासुद्धा मी थोडंसं उकडून घेतलेलं आहे, जास्त नाही, कमी. आता हे बघा, मी कांद्याचे काप मस्त आहे बघा, खूप बारीक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला एकदम उभे कांदे बारीक एकदम स्लाइस करून घ्यायचे आहेत. टमाटर घेतलेला आहे एक, फक्त जाड टमाटर घेतला, जास्त पिकलेलं नाही घ्यायचं आपल्याला. शिमला मिरची मी दीड घेतलेली आहे. आता मी याच्यानंतर तुम्हाला मी कोथिंबीर आपल्याला नंतर ॲड करणार आहे. मी याच्यामध्ये बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. आता हे दीड ग्लास घेतलेला आहे. आता तुमच्या पूर्ण मी अंदाजाप्रमाणेच दाखवणार आहे तुम्हाला, कमी जास्त काहीच नाही. आता मी मस्त पाणी उकळायला ठेवलेलं आहे. मी याला भिजत नाही टाकणार, डायरेक्टच स्वच्छ धुवून घेणार आणि उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहे याला छान. चला आता मग स्वच्छ धुवून घेते मी अगोदर. हे बघा, पाणी मस्त उकळतं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता मी तांदूळ टाकणार आहे याच्यामध्ये, स्वच्छ पाण्याने धुवून टाकलेलं आहे. तर मी एकदम स्लोमध्ये आपल्याला पूर्ण तांदूळ छान टाकून घ्यायचे आहे सगळे. आता मी फक्त एक वेळेस त्याला हलवणार आहे, नंतर नाही. हे बघा, आता मस्त हलवायचं आहे आपल्याला आणि फुल गॅस करायचा आहे व्यवस्थित. आणि एक चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण की ते छान सुटक होतं, चिटकत नाही काही नाही आणि व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे एक चमचा आपल्याला एक माप सॉरी एक माप आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी हे बघा मस्त मी एक माप तेल टाकलेलं आहे आणि मस्त उकळू द्यायचं आता छान.
आता आपण बघू शकतो तांदूळ मस्त एकदम स्लो घ्यायचा. आता हे बघू शकता आपण तांदूळ हे बघा छान शिजलेले आहेत, एकदम जास्त पण नाही शिजवायचं. तर मी गॅस बंद करणार आहे आणि पाणी अगोदर आपल्याला चाळणीमध्ये वतायचं लगेच आणि मोकळं करायचं आहे. बघा आपल्याला मस्त चाळणीत काढून घ्यायचे आहे आणि मोकळे करायचे आहेत या पद्धतीनं. आता मी याला मस्त असंच ठेवणार आहे. आता आपल्याला याला फोडणीची तयारी करायची आहे. चला आता मग आता मी याच्यामध्ये बटर घालणार आहे अगोदर व्यवस्थित आणि नंतर आपल्याला छान आता बटर आणि तेल. आता तेल तुम्ही तुमच्या याच्यानुसार तेल आपल्याला घालायचं आहे अगोदर. आता याच्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये तेल तेल जास्त घातलेलं आहे, मी चार चार माप तेल घातलेलं आहे, थोडंसं बटर घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे जिरे मी टाकणार आहे याच्यानंतर. तर तुम्हाला थोडेसे जिरे मी टाकणार आहे, जास्त नाही. तर कमी गॅस करून आणि मस्त कांदा टाकायचा. हे बघा कांदा मस्त आपल्याला बारीक असा करून टाकायचा आणि कमी गॅस. पूर्ण कांदे एकदम मी बारीक करून घेतलेले आहे आणि शिमला मिरची मस्त आपल्याला शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित छान. थोडंसं लालसर करायचं आपल्याला, जास्त नाही. हे बघा आता मस्त मी जास्त लालसर पण नाही, जास्त हे पण नाही, मस्त आपल्याला कांदा असाच ठेवायचा आहे. पुलावमध्ये जास्त लालसर नाही बनवायचा, कांद्याचा कलर पण जास्त नाही, थोडंसं किंचित की थोडंसं त्याचं टेस्ट बदलण्यासाठी, बाकी काही नाही. आता मस्त मी बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट ते टाकायची आहे.
आला आणि लसण आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. आणि मस्त आपल्याला कमी गॅसवरच व्यवस्थित व्यवस्थित करायचं आहे. खमंग वास सुटलेला आहे. आता याच्यानंतर मी तुम्हाला आपल्याला मसाले ॲड करायचे त्याच्यामध्ये सगळे. हे बघा, गरम मसाला मी एक चम्मच आहे, धनेपूड अर्धा चमच आहे, लाल तिखट दीड चम्मच आहे आणि दोन चमच पावभाजी मसाला आहे. तर तुम्हाला मी व्यवस्थित अंदाजा सांगायले आणि मस्त छान त्याला खूप खमंग वास सुटलेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही हे. तर मस्त आपल्याला थोडंसं हलवायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला काजू याच्यातच टाकायचे आहे. तर मस्त लगे काजूसुद्धा मी त्याच्यामध्ये थोडेसे छान टाकून दिलेले आहेत. आता आपल्याला शेजवान चटणी ती टाकायची आहे. पूर्ण शेजवान चटणीसुद्धा मी याच्यात टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही असा पुलाव नक्की ट्राय करा, खूप खूप छान लागतात, नक्की नक्की करून बघा. आता आपल्याला याच्याने मस्त बटाटे थोडेसे आपल्याला जास्त शिजून नाही घेतले मी. हे बघा तुम्हाला दाखवते, हे का तुटतही नाही, थोडेसे बघा असे आपल्याला करायचे आहेत, बाकी काही नाही. आणि मस्त शिजून जातात त्याच्यामध्ये व्यवस्थित. ते काप करून जास्त नाही शिजवायचे आपल्याला, बाकी त्याचा कच्चा पण थोडंसं राहिलं पाहिजे खाताना व्यवस्थित असे कच्चं थोडंसं. तर मस्त आपल्याला आता आपल्याला छान मसाले शिजून घ्यायचे मस्त लगेच. आता ही प्युरी आपल्याला टमाट्याचे सॉस तर हे आपल्याला मस्त त्याच्यात टाकायचे आहे. तर मी आता छान हलवून घेणार आहे. तर आपल्याला मस्त याला छान तेल सुटजेपर्यंत असं छान हे करायचं. थोडंसं टमाटर टाकल्यामुळे ना मस्त वास आणि खमंगपणा.
हे बघा, आता मी मस्त लगे छान हलवून घेणार आहे. हे बघा किती छान व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीनं मस्त लगे करायचं आपल्याला. त्याच्यानंतर मी कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, भरपूर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे याच्यामध्ये, त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळे खूप खूप खमंग वास आणि खूप छान होतं हे. आता मस्त आपल्याला टमाटर आणि मटर, एक वाटी मी मस्त मटर टाकलेले आहेत. आता मस्त आपल्याला छान पाच मिनटं असंच ठेवायचं आहे व्यवस्थित. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे पाच दहा मिनटं. पाच दहा मिनटं झाकण ठेवलेलं आहे मी. आता हे बघा, मस्त छान किती छान तेल सुटलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. आता मस्त मी थोडंसं फुल गॅस केला. आपल्या भाज्या व्यवस्थित आणि सगळं काही छान खमंगपणा येण्यासाठी. हा हा खूप खूप मस्त वास यायला. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मी मीठ घालणार आहे चवीपुरतं, का की लक्षात राहू द्या, भातामध्ये आपण तांदूळमध्ये जेव्हा शिजताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं याच्यामध्ये तुम्ही थोडंसं टाका. आता आपल्याला परत एकदा मस्त हलवून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही किती किती छान झालेलं आहे. ते या पद्धतीनं मस्त लगे आपण आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ ॲड करायचे आहेत, भात. हे बघा, आता मस्त आपल्याला आपलं जे तांदूळ आहे ते टाकायचे आहेत. तर मस्त लगे हे बघा किती छान पद्धतशीर आणि व्यवस्थित मोकळा झालेला आहे आपला. हे बघा, मी आता सगळं टाकलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मस्त छान परतून घ्यायचा आहे मसाला आणि कमी गॅसवर व्यवस्थित दहा पंधरा मिनटं मिक्स केल्याने ठेवायचं आहे.
आता आपल्याला छान हळूहळू हलक्या हातानं, बाकी तांदूळ बिलकुल तुटले नाही पाहिजे त्या पद्धतीनं मस्त मस्त हलक्या पद्धतीनं आपल्याला त्याला झाकण ठेवायचं आहे. मस्त लगे ते छान पाच दहा मिनटं मस्त झाकण ठेवायचं आपल्याला आणि मग खायचं आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यावर छान कोथिंबीर टाकायची आहे सगळीकडून. आता मस्त झाकण ठेवायचे पाच दहा मिनटं छान. आता हे बघू शकता पाच मिनटानंतर आपल्याला कमी गॅसवर ठेवायचं आहे. मग खूप छान टेस्ट लागते, तांदूळसुद्धा मस्त मऊ होतील, त्याच्यामुळे नक्की पाच मिनटं थांबा. हे बघा मस्त लगे गरमागरम खूप खूप मस्त झालेला आहे आपला पुलाव, व्यवस्थित सुद्धा आणि खूप छान. हे बघा थोडासा लागत होता कमी गॅसवर असून सुद्धा, तर मी गॅस बंद करणार आहे आणि मस्त लगे तुम्हाला मी सर्व करणार आहे. हे बघा खूप खूप मस्त झालेला आहे पुलाव आणि खूप छान झालेला आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. बाकी माझ्या इथं थोडंसं अंधार असल्यामुळं तुम्हाला हे तेवढं दिसत नाही बरोबर, पण खूपच मस्त आणि व्यवस्थित झालेलं आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, आवडलं तर सबस्क्राईबर नक्की करा.